श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. परीक्षा पाहणारी नाती. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असं एखादं तरी नातं आहे की जे आपली खऱ्या अर्थानं परीक्षा पाहतं. माणसाच्या आयुष्यामध्ये जन्मानं मिळालेली नाती, लग्नानंतर निर्माण झालेली नाती आणि त्यानं स्वतः जोडलेली नाती अशा वेगवेगळ्या प्रकारे तो नात्यांमध्ये कायमच गुरफटलेला आपल्याला दिसून येतो. मात्र हा ताण नेमका निर्माण कसा होतो हे जर समजलं तर अर्थातच उत्तर आहे कायम मिळणारी शांतता आणि समाधान. हे समाधान नेमकं मिळवायचं कसं? मंगलम या कार्यशाळेच्या निमित्तानं नातेसंबंधांवरती मुळापासून काम करण्यासाठी मधुरम या अंतर्गत जी ध्यानाची सेशन्स घेतली जातात त्याच्यामध्ये ध्यानावस्थेमध्ये आपल्या आयुष्यातील बिघडलेली जी नाती आहेत ती नेमकी कशा प्रकारे सुधारता येतील याच्यासाठी डिव्हाइन गायडन्स घेतला जातो आणि अर्थातच त्या त्या व्यक्तीला तिच्या आयुष्यामध्ये जी नाती आहेत आणि त्याच्यामध्ये निर्माण झालेला जो ताण आहे त्यानुसार हे मार्गदर्शन प्राप्त होतं. मंगलम या कार्यशाळेच्या निमित्तानं एका ताईंनी एक प्रश्न विचारला होता. त्या म्हणाल्या, माझ्या आयुष्यामध्ये असं एक नातं आहे की ज्याच्याशी कसं वागावं हे मला कळत नाही आणि मी ते टाळूही शकत नाही, मात्र निभावताना माझी प्रचंड दमछाक होते. आपल्याही आयुष्यामध्ये आपण अशा प्रकारची परिस्थिती अनुभवलेली असेल किंवा आजही अनुभवत असाल. मग अशा प्रकारचं जर नातं असेल तर ते निभावायचं कसं? मनाची शांतता ही कायम कशी ठेवायची? यासारख्या प्रश्नांची उत्तरं त्या त्या व्यक्तीकडेच आहेत. गरज आहे ती नात्यांकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची. अगदी सहज सोप्या पद्धतीनं जर समजून घ्यायचं झालं तर कोणतं नातं आपण चांगलं म्हणतो? ज्या नात्यामध्ये माझा रिस्पेक्ट केला जातो, माझ्या शब्दाला मान आहे किंवा माझं ऐकून घेतलं जातं, अशा प्रकारच्या नात्याला आपण चांगलं नातं आहे असं म्हणतो. आणि याच्या अगदी विपरीत परिस्थिती असेल तर ते नातं बिनसलेलं आहे, कडवट झालेलं आहे, नकोसं झालेलं आहे असं आपण म्हणतो. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, कोणत्याही नात्याचं यश किंवा अपयश हे त्यामध्ये समाविष्ट असलेल्या व्यक्तींच्या ज्या अपेक्षा आहेत त्याच्या पूर्ततेवरती अवलंबून आहे. समजा माझी माझ्या आईकडून जी अपेक्षा आहे ती जर पूर्ण झाली तर माझी आई जगातली सगळ्यात चांगली आई, आणि याच्या विपरीत झालं तर जर असं झालं तर व्यक्ती त्या नात्याला बोल लावायला सुरुवात करते. इथे पुन्हा एकदा एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की माझ्या आयुष्यात जे काही चांगलं किंवा वाईट आहे ते माझ्यामुळेच आहे. हा भाव जर आपल्या मनामध्ये कायम अविरत तेवत असेल तर समोर कितीही अप्रिय घटना घडत असेल, कितीही कटुता नात्यामध्ये निर्माण झाली असेल तरी देखील व्यक्तीच्या मनात तरंग उमटणार नाहीत आणि व्यक्ती साक्षी भावाने त्या नात्याकडे पाहू शकतो. खरं तर कोणतंही नातं हे चांगलं किंवा वाईट असं असत नाही. नात्यामध्ये समाविष्ट असलेल्या व्यक्तींच्या अपेक्षांची पूर्तता नेमकी कशा प्रकारे होते किंवा होत नाही यानुसार त्या नात्याला चांगलं अथवा वाईट असं लेबल आपण लावून टाकतो. नात्याच्या मुळाशी असलेल्या अपेक्षांचं ओझं नात्याला खऱ्या अर्थानं चांगलं किंवा वाईट असं ठरवतं. इथे समाविष्ट असलेल्या व्यक्तींनी स्वतःच्या आत पाहण्याची अतिशय आवश्यकता आहे. एखाद्या नात्याच्या संदर्भामध्ये ते बिघडलं आहे असं जर एखादी व्यक्ती बोलत असेल तर आपण नीट आठवून पहा, ती व्यक्ती माझा किती कमी दोष आहे आणि समोरच्याचं कसं चुकलेलं आहे हे अतिशय अंडरलाईन करून, अधोरेखित करून सांगत राहते. इथेच गल्लत होते. समोरच्या व्यक्तीने माझ्याशी कसं वागावं ही माझी जी अवास्तव अपेक्षा आहे ती माझ्या आयुष्यामध्ये दुःख निर्माण करते, अशांतता निर्माण करते आणि माझं तिच्याकडे लक्षही जात नाही. मी वारंवार समोरचीच व्यक्ती कशी चूक आहे, तिचंच कसं चुकलं हे बडवत राहते आणि स्वतःची शांतता कायमची गमावते. जर मला माझ्या आयुष्यामध्ये चिरकाल टिकणारी शांतता, मानसिक आणि भावनिक पातळ्यांवरती असणारं संतुलन हवं असेल तर त्यासाठी मला स्वतःला माझ्यावरच काम करावं लागेल. नातं जरी दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्यक्तींवरती अवलंबून असेल तरी देखील त्यातून निर्माण होणारं सुख किंवा दुःख हे सर्वस्वी मी त्या नात्याला काय प्रतिक्रिया देते आहे याच्यावरच अवलंबून आहे. त्यामुळे नातं जर मला सुधारायचं असेल तर स्वतःवरती काम करणं हा एकमेव रामबाण उपाय आहे. एखाद्याला वाटेल मी माझ्यावर काम करून समोरची व्यक्ती कशी काय बदलेल? बदलेलही किंवा बदलणारही नाही, तो आपला विषयच नाही. मूळ मुद्दा हा आहे की मला शांतता हवी आहे आणि म्हणून मी माझ्या स्वतःवरती काम करणार आहे. ऐकायला अतिशय सोपं असलं तरी देखील प्रत्यक्षात वागण्यासाठी हे महाकठीण आहे, मात्र अशक्य अजिबात नाही. अगदी सोप्या भाषेत जर समजून घ्यायचं झालं, माझ्या सुखदुःखाचे ट्रिगर्स, चाव्या ह्या मी इतरांच्या हातात का देऊ? त्या मी माझ्याचकडे ठेवीन.
असं जर आपण ठरवलं तर हे सहज साध्य आहे. समोरची व्यक्ती आपल्याला आपल्या इच्छेशिवाय उचकवू शकत नाही, राग किंवा प्रेम, लोभ किंवा दुःख देऊ शकत नाही. हे जर आपल्याला समजलं असेल तर ते अंमलात आणणं, प्रत्यक्षात कृतीत आणणं अजिबात अशक्य नाही. नात्यांच्या संदर्भामध्ये आपल्याला जर अधिक खोलवर जाऊन काम करायचं असेल, स्वतःमध्ये बदल घडवून आणायचे असतील तर मंगलम आपल्यासाठी आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावरती संपर्क साधून आपण मंगलमच्या पुढच्या वर्कशॉपची माहिती मिळवू शकता. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.